Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सध्या आता पावसाने जोर धरला आहे, दोन दिवस झाले, तर अ, पावसाची काय परिस्थिती, आकडेवारी कशी काय आहे?
हो. अ, आतापर्यंत जुलै महिन्यात आपल्याकडे एकशे सदतीस एम एम पाऊस झालेला आहे सरासरी. अ, कालचा पाऊस अ, जास्त झालेला आहे, ऐंशी पॉईंट आठ एम एमपर्यंत पाऊस झालेला आहे आपल्याकडे.
हं.
तसं आपल्याला अ, जून महिन्याचा जर आपण विचार केला तर जून महिन्याचं सरासरी पर्जन्यमान आपलं एकशे पंच्याहत्तर एम एम होतं, पण त्याच्या तुलनेत आपल्याकडे सत्तर पॉईंट सात एम एम पाऊस झालेला होता. तो तुलनेने कमीच होता. पण जुलै महिन्यात तर जर आपण विचार केला तर जुलैमध्ये आपलं जी सरासरी आहे ती तीनशे चौतीस एम एम आहे आणि आज अखेरपर्यंत एकशे सदतीस एम एम पावसाची नोंद झालेली आहे. आणि जुलै महिन्याचे पावसाचे दिवस आतापर्यंत पाच दिवस झालेले आहे आणि जवळपास एक्केचाळीस टक्के पाऊस आपला जुलै महिन्यात कव्हर झालेला आहे सरासरी पाच दिवस.
या पाच दिवसांमध्येच. अ, शेतीची काय पोझिशन आहे आपल्या इकडे? पेरणी कशा पद्धतीने झाली आहे?
पेरणी आपल्याकडे कापसाचं जर आपण नियोजित क्षेत्र ठरवलेलं होतं जे होतं आपलं एकवीस हजार तीनशे एकोणऐंशी, परंतु त्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली लक्षात येत आहे. आजपर्यंत चोवीस हजार तीनशे एक्क्याण्णव क्षेत्रावर कापसाची लागवड झालेली आहे. कापसाचं पीक सध्या वाढीच्या अवस्थेत आहे आणि जिथे जिथे आपण खंगे म्हणतो किंवा नांग्या जिथे पडल्या ते नांग्या भरण्याचं काम सध्या कापसामध्ये सुरू आहे. सोयाबीन पिकाचं नियोजित क्षेत्र आपण जवळपास सोळा हजार चारशे सत्याऐंशी हेक्टर असं ठरवलेलं होतं, परंतु त्या क्षेत्रामध्ये घट झालेली आहे. सोयाबीन पिकाचं जवळपास आतापर्यंत बारा हजार सातशे सात हेक्टर क्षेत्रावर आपली पेरणी झालेली आहे. सोयाबीनचं पीक सुद्धा वाढीच्या अवस्थेत आहे. सध्या तरी कुठलाही कीड रोगाचा प्रादुर्भाव सोयाबीनच्या पिकावर आढळून आलेला नाही. तूर पिकाचं आपलं नियोजित क्षेत्र चोवीसशे हेक्टर होतं, आतापर्यंत तेवीसशे बारा हेक्टरपर्यंत पेरणी झालेली आहे.
हं.
ते सुद्धा आंतरपीक आपलं जास्त आहे तुरीचं. तुरीचं पीक सुद्धा वाढीच्या अवस्थेत असून सध्या कीड रोगाचा कुठलाही प्रादुर्भाव निदर्शनास आलेला नाही.
आणि भात पिकाचं नियोजित क्षेत्र चौदाशे सत्याहत्तर हेक्टर आहे. तर जवळपास दोन हेक्टर भात पिकाची ब्रॉडकास्ट पद्धतीने आणि तीन पॉईंट साठ हेक्टर यांत्रिक पद्धतीने लागवड झालेली आहे. सध्या एवढ्या नोंदी आल्या आमच्याकडे. एकशे सव्वीस हेक्टर क्षेत्रावर धान पिकाचे परे आहेत आणि पीक सध्या ते रोपा अवस्थेत आहे. इथे काही कीडरोगाचा प्रादुर्भाव अजूनही आपल्या पर्यात काही आढळून आलेला नाही.
आता पुरेसा पाऊस झाला म्हणजे धानाची रवणीला वगैरे सुरुवात होईल.
हो, धानाच्या रोवणीला सुरुवात होईल आता.
अच्छा.
पाऊस आता मनासारखा म्हणजे चांगला पाऊस झालाय आणि हा पाऊस अजूनही बऱ्याच ठिकाणी मुरवता पाऊस हळूहळू असल्याने पावसाची परिस्थिती सध्या तरी चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही.
अं, पीक विम्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाने सध्या खरीप हंगाम आणि रब्बी हंगामासाठी दोन हजार पंचवीस करिता सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू केलेली आहे. यामध्ये मागच्या वर्षी जी कंपनी होती ती बदलण्यात आलेली आहे विमा कंपनी. यावर्षी नागपूर जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. तर ही योजना ऐच्छिक आहे शेतकऱ्यांसाठी, कुठलंही कंपल्शन नाही आहे.
हं.
कर्जदार आणि बिगर कर्जदार दोन्ही शेतकरी याच्यात सहभागी होऊ शकतात. या व्यतिरिक्त भाडेपट्टीने जे काही शेतकरी शेती करतात ते सुद्धा याच्यात सहभागी होऊ शकतात, परंतु त्यांना भाडेपट्टीचा नोंदणीकृत करार असणं आवश्यक आहे. तो करार आपल्याला तिथे विमा कंपनीच्या पोर्टलवर अपलोड करावा लागेल. त्यानंतर जे काही अधिसूचित पिकं आपल्याला दिलेली आहे आपल्या जिल्ह्याकरिता त्यासाठी हा विमा लागू राहील. त्याच्यासाठी आपण आधी बोलल्याप्रमाणे फार्मर I D असणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय विमा घेता नाही येणार आहे.
हं.
आणि ई ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंद असणं बंधनकारक आहे. या दोन गोष्टी बंधनकारक आहे, एक फार्मर I D आणि ई पीक पाहणी. तर ह्यावेळेस जे काही आपल्याला विमा मिळणार आहे तो हंगामाच्या शेवटी मिळणार आहे आपल्याला. पीक कापणी प्रयोगाआधारे जे काही उत्पन्न येईल त्या पिकाच्या उंबरठा उत्पन्नाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून म्हणजे आफ्टर हार्वेस्टिंग हे सगळे कॅल्क्युलेशन्स होतील आणि त्या अनुषंगाने तो विमा लागू होईल. तर त्याच्यासाठी आपल्याकडे ऑनलाईन अर्ज करायचा आहे शेतकऱ्याला.
हं.
ती तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. शेतकऱ्यांना जर विमा काढायचा असेल तर आम्ही असं आवाहन करतो शेतकऱ्यांना की त्यांनी एकतीस जुलैच्या अगोदर ऑनलाईन अर्ज करावा. त्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन पिकासाठी अठ्ठावन्न हजार प्रति हेक्टर असं विमा संरक्षित रक्कम आहे. त्यासाठी पाचशे ऐंशी रुपये हेक्टरी शेतकऱ्याला भरावे लागतील.
तूर पिकासाठी सत्तेचाळीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम आहे, त्यासाठी चारशे सत्तर रुपये भरावे लागतील. कापूस पिकासाठी विमा संरक्षित रक्कम साठ हजार रुपये आहे, त्यासाठी नऊशे रुपये भरावं लागणार आहे. धानासाठी एकसष्ट हजार रुपये विमा संरक्षित रक्कम आहे, त्यासाठी सहाशे दहा रुपये भरावं लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्वारी, भुईमूग, मूग, उडीद हे सुद्धा पीक आपण विमासाठी अधिसूचित केलेले आहे आपल्या जिल्ह्याकरिता, तर याचा सुद्धा आपण विमा काढू शकतो. पण याच्यासाठी आपल्याला काही खबरदारी घ्यावी लागेल. एक म्हणजे आपल्याला आधी बोलल्याप्रमाणे फार्मर I D असणं आवश्यक आहे. ई पीक पाहणी अंतर्गत जे काही पीक तुम्ही नोंदवाल नोंदवाल तिथे ते अंतिम मानलं जाणार आहे. आणि ई पीक पाहणी आणि प्रत्यक्ष पेरलेले पीक जर यामध्ये जर काही विसंगती आढळली तर तो विमा अर्ज रद्द केला जाईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी ई पहा ई पीक पाहणी अंतर्गत नोंदणी करताना जे पीक तिथे शेतात पेरलं आहे त्याचीच नोंदणी करावी. याच्यासाठी तुम्हाला जर विमा जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्या बँक शाखेत किंवा आपलं आपले सरकार सेवा केंद्र नजीकचं जे काही असेल तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने विमा करता येणार आहे.
बरं, ही जी विम्याची रक्कम आहे एकदाच भरायची आहे का की मासिक आहे?
हो, नाही नाही ही एकदाच हंगामामध्ये ही एकदाच भरायची आहे तुम्हाला, हेक्टरीप्रमाणे ही दिलेली आहे.
अच्छा.
आणि विमा संरक्षित रक्कम जवळपास एक टक्का वगैरे आपल्यालाच येते, एक टक्काच येते. जसं अठ्ठावन्न हजार सोयाबीनसाठी आहे तर पाचशे ऐंशी रुपयेच भरायचे आहे.
हं.
नगदी पिकासाठी रक्कम थोडी जास्त आहे.
ठीक.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.